नमस्कार मित्रांनो, आज आपण नवनाथ ग्रंथ याची सुरुवात करणार आहोत. मी हा ग्रंथ पूर्ण वाचत आहे आणि हा ग्रंथ कसा आहे, कसे त्यांचे नवनाथांचे जन्म झाले, हे सगळे ह्या ग्रंथात लिहिलेले आहे. चला तर मग आपण हे नवनाथ कथासार वाचूया आणि हा सर्व व्हिडिओ तुम्ही पाहिला तर नवनाथ महाराज जे आहेत यांचे जन्म कसा झाला, नवनाथ ग्रंथ काय आहे, हे तुम्हाला या युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. या तुम्हाला सर्व या माझ्या युट्यूब या व्हिडिओमधून कळेल. तर चला तर मग आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री मंगलचरण. या कुंदे तुषार हरधवलया शुभ्र वस्त्रावनया वीणावरदंड मंडित करया श्वेत पद्मासनाया ब्रह्मचातुर्य प्रभुदेव सदा वंदित सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापा मुंग करोति वाचल पंगु लंघयते गिरिमेत कृपा तम वंदे परमानंद नारायण नमस्कृत्य नर चैव नरोत्तम देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत्. वासुदेव देव संचरतम देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरुदेव परब्रह्म तस्मै गुरुदेव महा. चला आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. तर अध्याय पहिला, द्वारकेतले बेट, मच्छिंद्रनाथाचा जन्म. श्री गणेशाय नम, श्री सरस्वती नम, श्री गुरुदेवाय नम. द्वारकेतले बेट. श्री गणेशाला नमस्कार असो, श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वतीला नमस्कार असो, श्री सद्गुरूंना नमस्कार असो, श्री गुरूंना नमस्कार असो. महायोगी नवनाथ सिद्धांच्या या कथासाराचे लेखन विघ्नहर्ता बुद्धिदात्या गणनायकाची कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना आहे. फार पूर्वीची गोष्ट आहे. पूर्वीचे म्हणजे कृष्ण अवताराच्या वेळेच्या. द्वारयुग संपत आले होते, कलियुग सुरू व्हायचे होते. विष्णूंचा पूर्ण अवतार भगवान श्री कृष्ण त्यावेळी द्वारकेत सिंहासनावर बसला बसला होता. भक्त श्रेष्ठ श्रेष्ठ उद्धव जवळच उत्कृष्ट आसनावर बसला होता. युद्ध सभेत त्यावेळी नवनारायण आले. कवी हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, अभिहोत्र, दुर्मिल, चमस व करभाजन अशी त्यांची नावे. हे नारायणाचे कार्य करणारे म्हणून त्यांनी नारायण म्हणतात. असे ते ऋषी आले. श्रीकृष्णाने त्यांना आसन दिले. त्यांची यथा सांग पूजा केली. त्यांचे कुशल विचारले. श्री कृष्णानेच त्यांना आमंत्रण पाठवले होते. कुशल प्रश्न झाले. मग त्यांना ऋषींनी बोलवण्याचा हेतू विचारला. तेव्हा श्रीकृष्णाने कलियुगात आपण अवतार घेणार असे सांगितले व सर्वांना बरोबर येण्यास सांगितले. तर श्रीकृष्णानेच सगळ्यांना सद्गुरूंना बोलवून घेतले आणि आपण अवतार घेणार असे सांगितण्यात. त्यावेळी कोणी कुठे अवतार घ्यावा या संबंधी त्यांनी पृच्छा केली तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, कवी ऋषींनी मच्छिंद्रनाथ होऊन जगात कार्य करावे. तर हे सर्व जे आहे ते श्रीकृष्णाने सगळ्यांना बोलून असे सांगितले की कवी नारायण तुम्ही मच्छिंद्रनाथ म्हणून जन्म घ्यावा. तर हरी ऋषींनी त्यांचा शिष्य म्हणजे मच्छिंद्रनाथाचा शिष्य हरी ऋषींनी शिष्य गोरक्ष व्हावे, म्हणजे मच्छिंद्रनाथाचा शिष्य हा गोरक्षनाथ व्हावा असे श्रीकृष्णाने त्यांना सांगितले. अंतरिक्षाने जालिंदर व्हावे, मी अंतरिक्षात जे ऋषी होते अंतरिक्षात त्यांनी जालिंदर व्हावे. प्रबुद्धाने त्यांचा शिष्य कानिफ व्हावे, म्हणजे जालिंदराचा जो शिष्य आहे त्यांनी कानिफनाथ असा म्हणून जन्म घ्यावा असे श्रीकृष्णाने त्यांना सांगितले. पिप्लायन हाच सरपटीनाथ, पिप्लायन जे ऋषी होते त्यांनी सरपटीनाथ म्हणून जन्म घ्यावा असे श्रीकृष्णाने त्यांना सांगितले. अविहोत्र हाच वटसिद्धी नागनाथ, अविहोत्र नारायण हे त्यांनी नागनाथ म्हणून जन्म घ्यावा असे त्यांना सांगितले. दुर्मिल जे ऋषी होते हाच म्हणजे बद्रीनाथ, वक्रभाजन हाच गहिनीनाथ होईल असे श्री कृष्णाने त्यांना सर्वांना एकत्र सांगितले. श्रीकृष्ण पुढे म्हणाला की इतरांसह मीही ज्ञानदेव म्हणून अवतार घेईन. कृष्णाने त्यांना सांगितलं की मीही ज्ञानदेव म्हणून अवतार घेईन. शंकर हेच निवृत्ती, शंकर हेच निवृत्ती, ब्रह्मा हाच सोपान, योगमाया हीच मुक्ताबाई. म्हणजे आपण म्हणतो ना निवृत्ती ब्रह्म हा सोपान, मुक्ताबाई, उद्धव हेच नामदेव, कुजबा हीच जनाबाई, हनुमंत हाच रामदास, वाल्मिकी हेच तुलसीदास, जांबवंत हाच नरहरी, सुखदेव हाच कबरी, बलराम हाच पुंडलिक असे अवतार घेऊ. म्हणजे जे अवतार घेतलेले आहेत आपण म्हणतो जे देवांचे अवतार आहेत हे देवांनी पहिलेच ठरवलेले आहेत कुणी कुठला अवतार घ्यायचा आहे. कलियुगात आपण हे अवतार घेऊ, युग संप्रदाय स्थापन करू, मग हे सगळे अवतार घेऊन ते संप्रदाय स्थापन करू असे श्रीकृष्ण त्यांना म्हणतात. धर्मकार्य करू. त्याचे बोलणे ऐकून नवी ऋषींना आनंद झाला. म्हणजे जे नऊ ऋषी श्रीकृष्णाने जे बोलवले ते नऊ ऋषी, हे नऊ ऋषींना हे ऐकून खूप आनंद झाला. कुणी कुठे जन्म घ्यायचा ते त्यांनी श्रीकृष्णाने विचारले तेव्हा त्यांनी कुणी कुठे जन्म घ्यायचा म्हणजे ऋषी म्हटले की कुणी कुठे जन्म घ्यायचा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले तेव्हा त्याने सांगितले कवी ऋषी मच्छिंद्र म्हणून जन्म घ्यायचा, उपरिचर वसू. कवी ऋषींनी मच्छिंद्र म्हणून जन्म घ्यायचा. मी हे पहिल्यांदा सांगितलं होतं की कवी ऋषींनी मच्छिंद्र म्हणून जन्म घ्यायचा. तर वसू उर्वशीला पाहून पूर्वी मोहित झाला. वसू उर्वशीला पाहून पूर्वी मोहित झाला. त्यावेळी तो विमानात बसून आकाशमार्गे जात होता. त्याचे वीर्याचे काही अंश गावात पडला. तो द्रोणात पडून काही भाग यमुना नदीत पडला. तो मात्र एका मत्स्यने गिळला. म्हणजे जे वीर्याचा भाग जो पडला तो एका माशाने गिळला होता. ते तिच्या उंदरात कवी आपला जीवांश प्रविष्ट करील व तिचा पुत्र म्हणून मच्छिंद्र मत्स्येंद्र नाव धारण करेल. म्हणजे त्याच्या माशाने तो गिळला आणि त्याच्या पोटामध्ये गेला. त्यामुळे तो मच्छिंद्र नाव धारण करेल. मच्छिंद्र पुढे म्हणजे आपण जे म्हणलो होतो, जे कवी ऋषी जे होईल ते त्या त्या जीवास प्रतिष्ठा प्रविष्ट करेल आणि त्याचा तिचा पुत्र म्हणून मच्छिंद्र मत्स्येंद्र नाव धारण करेल. हाच मच्छिंद्र पुढे वंग देशात एका ब्राह्मणीला पुत्र लाभ भार्य विभूती देईल, पण ती विभूती गायच्या शेणाच्या रक्षेत उकंड्यात टाकली जाईल, तरी ऋषी त्या विभूतीचा जन्म घेईल. म्हणजे एका महिलेला बरेच दिवसापासून मूल होत नसतं. मग त्यावेळेस काय होतं, मच्छिंद्रनाथ म्हणजे आता ज्याचा जन्म झालाय मत्स्यामधून, तो तिला आपली एक चिमुटी देतो आणि तिला म्हणतो तुला मूल होईल म्हणून तू घे. पण इतर बायका त्यांना सांगतात की तू ही चिमुटी घेतली तर सांगतात की ह्या ढोंगी बाबाचं तू ऐकू नको, ते काही पण देतात. म्हणून ती काय करते, ती खायच्यापेक्षा ती काय करते, ती उखंड्यात टाकून देते. मग तिथं गोरक्षनाथ यांचा जन्म होतो. ते त्यांनी सांगितलेलं आहे. सगळे जन्म ह्या पहिल्या अध्यायात येतात असं दाखवतात ते. शेणाच्या रक्षेत उकंड्यात टाकली जाईल, हरी ऋषी त्या विभूती जन्म घेईल, त्याचे नाव गोरक्ष होईल. म्हणजे ते उखंड्यातून जे मुलाचा जन्म होतो त्याचं गोरक्ष नाव धारण ठेवण्यात येईल असे म्हटले आहे. ब्रह्मदेवाच्या तेजापासून 88 सहस्र ऋषी उत्पन्न झाले आहेत, पण ते तेज आणखी काही ठिकाणी उरले आहेच. रेवा नदीच्या तीरी त्यातले काही पडलेले आहे. चमस ऋषींनी त्यातून जीवा देश घेऊन जीवदशेष येऊन रेवनाथ या नावाचे कार्य करावे. अग्नीने शंकराचे तेज धारण केले आहे. त्यात दहन कमाही आहे. अंतरिक्ष मुनींनी अग्नीतून जन्म घेऊन जालिंदर नावाने जगात कार्य करावे. त्याचे असे भविष्य आहे की जन्मजयाच्या वंशात बृहद्र नावाचा राजा पुढे प्रसिद्ध होईल, तो यज्ञ करेल. त्यावेळी यज्ञकुंडात अग्नी जालिंदर हा बालक तयार होईल. म्हणजे पुढे एक आहे ना महाराज आहे, तो यज्ञकुंडात आहे ना ते यज्ञ करत असतो, त्या यज्ञातून जालिंदरनाथाचा जन्म होतो हे त्यांनी आता सांगितले आहे. त्याचे असे भविष्य आहे की जन्मयाच्या वंशात बृहद्र नावाचा राजा पुढे प्रसिद्ध होईल, तो यज्ञ करेल. त्यावेळी यज्ञकुंडातून अग्नी जालिंदर हा बालक बाहेर टाकतील. जन्मजयाच्या स्पर्शात अनेक सर्पाच्या आहुती पडल्या. रेवा नदीत ते ब्रह्मतेज पडले, त्यात काही तक्ष कन्यका पद्मिनी या सर्पणीने गिळले. म्हणजे काही एका जे वीरे पडले असते ते एका सर्पणीने गिळले असते, त्यात गिळले. आस्तिकाला ही गोष्ट माहीत होती, म्हणून त्याने पद्मिनीला वटवृक्षाच्या ढोलीत लपून ठेवले. तिच्या ठाई ते जे अंडे होईल त्यात अविहोत्र मुनींनी प्रवेश करून वटसिद्धी नागनाथ म्हणून जन्म घ्यावा. म्हणजे नागनाथचे गिळले आणि ते वटसिद्धी नागनाथाच्या त्या याच्यात राहते, त्यामुळे त्या जे नाथ जन्म येतात त्याला वटसिद्धी नागनाथ असे म्हणतात. वटसिद्धी नागनाथ म्हणून जन्म घ्यावा. पूर्वी दक्षयज्ञाच्या वेळी सर्व देव जमले होते. पार्वती सुद्धा तिथे आली होती. ब्रह्मदेवही तिथे आला होता. पार्वतीचे अप्रतिम लावण्य पाहून ब्रह्मदेवाच्या शरीरातून तेज प्रकट झाले व वीर्य रूपाने द्रव होऊन त्याच्या चरणाशी पडले. या गोष्टीची लज्जा वाटून ब्रह्मदेवाने ते पायाने चिरडले. त्यावेळी अमोघ सृजन्य शक्तीमुळे त्यातून 60 सहस्र वालखिल्य ऋषी निर्माण झाले. पण आणखी वीर्यास उरला होता. तो यज्ञ मंडपातील केरास भागीरथा नदीत पडला. भागीरथाच्या तीरावर दर्भाचे बेट आहे. त्यात ते पाण्याबरोबर वाहत आले व एका वेलीला चिटकून राहिले. त्याचा उपयोग करून पिपलायन ऋषींनी जन्म घ्यावा. ब्रह्मदेवाने तेज टाचेने चिरडले म्हणून त्यांचे नाव चरपटीनाथ असे पडले. मग एक आपला जो नाथ आहे का चरपटीनाथ म्हणून तो ओळखला जाणार आहे, त्याचा जन्म तिथे झालेला आहे त्यांनी सांगितले आहे. आणि दुर्मिल यांनी कलिका ऋषीच्या भर्तरी म्हणजे विभक्ष पात्रात जन्म घ्यावा. या सूर्यतेजापासून कुंभामध्ये अगस्त्यांचा जन्म झाला. त्यातले काही तेज सूर्यकिरणाच्या मार्गाने कलिक ऋषीच्या अंगणात ठेवलेल्या भिक्षपात्रात प्रविष्ट झाले आहे. त्याचे अमोघत्व समजून ऋषींनी ते जपून ठेवले आहे. त्याला दुर्मिलांनी जन्म घ्यावा. बद्रीनाथ म्हणून त्यांचे नाव प्रख्यात होईल. मी बद्रीनाथांचा जन्म कसा झालाय त्यांनी आता सांगितले आहे. आणखी एक गोष्ट अशी झाली की सरस्वतीच्या आकर्षणाने विधीचे तेज उत्पन्न झाले व हिमालयातील अरण्यात एका दिग्गज निद्रिस्त झाला असता त्याच्या कानात ते पडले व काही भूमीवर सांडले. म्हणजे जे वीर्य जे पडले होते ते एक हत्ती झोपला होता आणि त्या हत्तीच्या कानात ते वीर्य पडले. जे भूमीवर सांडले त्यातून काही वाघीण चालत गेली व तिच्या पंजनात चिटकून राहिले व त्यातून अति ऋषींनी जीवांश घालून जन्मही घेतला. म्हणजे जे कानात पडले होते पहिले त्यातून कानिफनाथ यांचा जन्म झाला आणि जे होते त्यात अति ऋषींनी जीवांश घालून जन्मही घेतला. म्हणजे जे बाकीचे जे पडले होते त्यात ऋषींनी पण जन्म घेतला त्यातून. पण हत्तीच्या कानात जे तेज आहे तेथे प्रबुद्ध मुनींनी प्रवेश करून जन्म घ्यावा. कानिफनाथ असे त्याचे नाव होईल. आता ते तुम्हाला म्हटलं ना, कानातून आलं ते त्याला कानिफनाथ असा त्यांचा जन्म घ्यावा. गोरक्षनाथ पुढे वाळूची एक मूर्ती तयार करेल व त्या मूर्तीत विष्णूच्या प्राणप्रतिष्ठासाठी मंत्र म्हणेल. त्यावेळी करभाजन ऋषींनी त्या ठिकाणी मूर्तीत प्रवेश करून जन्म घ्यावा. त्याचं गहिनीनाथ नावाने त्याचे कार्य करावे. म्हणजे
पुढील अध्याय पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत राहा.